नमस्कार, Ajinkya Maharashtra News, एका सामान्य माणसाची अनोखी सुरुवात. आपण आलेलो आहोत पुणे हडपसर येथे मधुतारा फाउंडेशनचे पुणे जिल्ह्याचे प्रमुख अनिल दांगडे. अनिल दांगडे सर, नमस्कार. पहिलं आपलं मधुतारा फाउंडेशन द्वारे खूप काही कामं ऐकलेली आहेत, बरेचसे काही ऐकायला घडलेले आहेत.
नमस्कार.
सर्वसामान्यांसाठी, दिव्यांगांसाठी, निराधारांसाठी बरेच कार्य आपण केलेले आहेत. तर आपल्याकडनं जाणून घ्यायचंय की आपण हे कार्य कसं सुरुवात केली.
सर्वप्रथम Ajinkya Maharashtra News यांचे मी आभार मानतो, मला बोलण्याची संधी दिली. माझी सुरुवात झाली, मी प्रथम माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला होता. माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यांचा गुडघ्याच्या खाली पाय कट केलता. त्याच्यानंतर मग मला मधुतारा दिव्यांग फाउंडेशन नितीन शिंदे साहेब यांचा नंबर भेटला आणि त्यांना कॉल करून मी त्यांच्या भेटलो. त्यांना भेटल्यानंतर त्यांना सांगितलं असं असं आहे. मग त्यांच्या मार्फत माझ्या वडिलांना पाय बसवण्यात आला. पाय बसवल्यानंतर बऱ्याच म्हणजे आता माझे वडील जवळजवळ 8 ते 10 किलोमीटर चालतात त्या पायावर. त्याच्यानंतर मला पण वाटलं की आपण पण असं माझ्या वडिलांना जसा पाय बसला तसा गोरगरिबांना माझ्याकडनं पण काहीतरी हे केलं पाहिजे, मी पण काहीतरी गोरगरिबांसाठी केलं पाहिजे. त्यामुळं मग मी काय केलं, रिक्षा घेतली, साहेबांना फोन केला. साहेबांना फोन केला की मी माझ्या रिक्षावर मधुतारा दिव्यांग फाउंडेशन असं नाव टाकू का? मग टाकतोय. तर साहेब म्हणले ठीक आहे टाका. आणि त्याच्या खाली अध्यक्ष नितीन शिंदे साहेब आणि पुणे जिल्हा प्रमुख, मला त्यावेळेस त्यांनी पुणे जिल्हा प्रमुख पद दिलं. ते पुणे जिल्हा प्रमुख अनिल दांगडे असं टाका. मग तेव्हापासनं जे काम चालू झालं त्याच्यानंतर मग मी बड्डे माझा 17.5 नळी इथं हडपसरमध्ये बड्डे होता, त्या दिवशी मग शिबिर ठेवलं होतं. तर डोळे चेकअप आणि मोतीबिंदूचं ऑपरेशन मोफत. ते ठेवल्यानंतर तिथं 87 लोकांचं चेकअप झालं आणि 16 जणांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन मोफत झालं. त्याच्यानंतर परत मग एक दोन महिन्यानंतर करमाळ्यात सावडी गावात शिबिर ठेवलं आपण. ते सप्ताह होता. सप्ताह होता, त्या सप्त्या दिवशी आपण तिथं शिबिर ठेवलं. सचिन देशमुख त्रिमूर्ती कॅटरर्सचे मालक आहेत, मोठं नाव आहे त्यांचं त्रिमूर्ती कॅटरर्सचं. तर त्यांच्या गावात ते आपण शिबिर ठेवलं होतं सप्त्यानिमित्त.
तिथे पण जवळजवळ 100 110 चेकअप झाले आणि 10-15 18 जणांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं. मग ते झाल्यानंतर अनेक जणांना कृत्रिम पाय, हात हे असं माझ्यामार्फत बसून दिलं. त्याच्यानंतर इथून पुढं पण माझं कार्य चालूच राहणार आहे जोपर्यंत. आणि हे कार्य करताना आनंद एवढा मिळतो ना की त्याचं हेच करू शकत नाही, म्हणजे सांगू शकत नाही कोणाला किती आनंद मिळतो ते. ठीक.
धन्यवाद सर आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर आपण मधुतारा फाउंडेशनचा नंबर खाली देणार आहोत. कुणालाही काही अडचण असल्यास, काय मदत लागल्यास त्यांनी नक्की संपर्क करावा. Ajinkya Maharashtra News सोबत संपादक संतोष लांडे. धन्यवाद.